लास्टच्या पार्टमध्ये आपण बघितलं की शेअर मार्केट नक्की काय आहे आणि त्याचा अवेअरनेस असणं का महत्त्वाचं आहे, त्याचं नॉलेज असणं का महत्त्वाचं आहे. तर आपण या पार्टमध्ये बघणार आहे की एन एस ई आणि बी एस ई म्हणजे काय आहे. त्याचबरोबर आपला दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे शेअर खरेदी आणि विक्रीसाठी कोणकोणते ॲप्लिकेशन्स आहेत किंवा लागतात. आणि तिसरा प्रश्न हा आहे की ट्रेडिंग करण्यासाठी एन एस ई आणि बी एस सीला आपण आपल्या मोबाईल थ्रू गव्हर्नमेंटशी कसं कनेक्ट करतो जेणेकरून आपण तिथे ट्रेडिंग करू शकतो. आपण कंप्लीट Basic ट्रेडिंगपासून ॲडव्हान्स ऑप्शन ट्रेडिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट इन डीप डिटेल शिकणार आहोत. तर या सिरीजला तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, सिरीज कंप्लीट बघा, जेणेकरून तुम्हाला हे कंप्लीट नॉलेज तुमच्यापर्यंत येईल आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. तर आपला पहिला प्रश्न हा आहे की एन एस ई आणि बी एस ई काय आहेत. ॲक्च्युली एन एस सीचा लॉंग फॉर्म हा आहे की नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बी एस सीचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. आता ह्या दोन कंपनी आहेत ज्या इंडियन गव्हर्नमेंट चालवतं. यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी एक उदाहरण सांगतो, ते म्हणजे समजा तुमच्या गावात दोन दुकानदार आहेत. एक म्हणजे समजा एक अण्णाचं दुकान आहे आणि दुसरं म्हणजे आबाचं दुकान आहे. अण्णाचं दुकान म्हणजे तुम्ही एन एस सी समजा आणि आबाचं दुकान म्हणजे बी एस सी समजा. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलाला एखादा बिस्किटचा पुडा घेऊन ये जा असं दुकानातून सांगतो, त्यावेळेस तो काय करतो, नॉर्मली आपण त्याला पैसे देतो आणि त्याला सांगतो की दुकानातून बिस्किटचा पुडा घेऊन ये. तो दुकानात जातो. तो दुकानात गेल्यानंतर ना त्याला समजतं की इथे तर दोन दुकान आहेत, आपल्याला कोणत्या दुकानातून तो बिस्किटचा पुडा घ्यायचा आहे. मग तो चेक करतो की अण्णाच्या दुकानात तो स्वस्त भेटतोय की आबाच्या दुकानात तो स्वस्त भेटतोय. मग त्या पद्धतीनं तो अकरा रुपये किंवा बारा रुपये जिथं त्याला स्वस्त भेटेल तिथून तो विकत येऊन घरी येतो. इथं तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की सेम बिस्किटचा पुडा तो दोन्ही दुकानात अवेलेबल आहे, पण त्याची थोडीशी प्राइस चेंज आहे, त्यामुळे त्याला काही फरक पडत नाहीये. तो घेऊन तो घरी येताना बिस्किटचा पुडाच घेऊन येणार आहे. जर तुम्ही विचार केला तर एन एस सी आणि बी एस सी हे दोन अशी दुकानं आहेत जी भारतात काम करतात स्टॉक घेण्यासाठी. म्हणजे नॉर्मली जर तुम्ही एखादा स्टॉक जर घ्यायचा असेल तर या दोन दुकानातूनच तुम्हाला घ्यावा लागेल, ज्याला नॅशनल स्टॉक एक्सचेंज असं एक नाव आहे आणि दुसऱ्याला बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असं नाव आहे. आता तुम्हाला माहिती आहे की एखाद्या दुकानात हजार प्रकारच्या गोष्टी असतात विकायला, त्याचप्रमाणे एन एस सी आणि बी एस सीवरतीही हजारो प्रकारचे स्टॉक्स, म्हणजे तुम्ही टाटा मोटर्स म्हणाल, तुम्ही इन्फोसिस म्हणाल, तुम्ही आणखीन कोणत्याही कंपनीचे स्टॉक शेअर्स तुम्ही एन एस सी किंवा बी एस सीवरती विकत घेऊ शकता ते मोबाईलच्या ॲप्लिकेशनच्याद्वारे.
आता हे जे एन एस ई आणि बी एस ई ही जो दोन गव्हर्नमेंटची दुकान आहेत, यावरती कंट्रोल हा इंडियन गव्हर्नमेंटचा असतो, जो की तो प्रत्येक स्टॉकवरती, प्रत्येक कंपनीवरती, म्हणजे कोणतीही कंपनी जी एन एस ई आणि बी एस सीवरती लिस्टेड आहे, जिचं स्टॉक्स या दोन्ही दुकानात म्हणजे दोन्ही स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड आहेत, मग ती टाटा मोटर्स असेल, H C S H C L असेल किंवा कोणतीही कंपनी जी भारतात काम करते, या दो या सगळ्या कंपन्या इथं रजिस्टर असतात. आपला दुसरा प्रश्न हा आहे की स्टॉक खरेदी विक्री म्हणजे ट्रेडिंग करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये कोणते कोणते ॲप्लिकेशन्स असतात? आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे ॲप्लिकेशन्स असतात, तर आपण प्लेस्टोरवरून हे ट्रेडिंगची ॲप्लिकेशन्स आपण डाउनलोड करू शकतो. पहिलं म्हणजे झिरोधा, दुसरं म्हणजे I C I C I direct, तिसरं म्हणजे H D F C securities, चौथं म्हणजे एंजल ब्रोकिंग, पाचवं म्हणजे शेरखान आणि त्याचबरोबर असे बरेचसेच ॲप्लिकेशन्स आहेत जिथून आपण मोबाईल थ्रू ह्या एन एस सी आणि बी एस सीला कनेक्ट करून वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉक्स आपण आपल्या मोबाईल थ्रू विकत घेऊ शकतो. आता आपण थोडी या ॲप्लिकेशनची माहिती घेऊया. बेसिकली एक प्राऊड मोमेंट हा आहे की झिरोधा झिरोधा हे भारतातील आता सगळ्यात फॅमिलियर आणि सगळ्यात फेमस ॲप्लिकेशन आहे ट्रेडिंगसाठी आणि हे ॲप्लिकेशन एका मराठी माणसानं चालू केलेलं आहे. झिरोधावरती तुम्ही ट्रेडिंगचं अकाउंट बनवता, त्याला ॲक्च्युली डीमॅट अकाउंट असं म्हणतात. मग झिरोधावरती तुम्हाला स्टॉक्स किंवा शेअर विकत घ्यायचे असतील एन एस सी आणि बी एस सीकडून कोणत्याही कंपनीचे, तर तुम्हाला त्यावरती तुमचे पैसे टाकावे लागतात, पैसे पहिला भरावे लागतात तुमच्या झिरोधाच्या अकाउंटवरती. त्यासाठी तुम्हाला तुमची कोणती तरी बँक त्याला तुम्ही अटॅच करावी लागतात, ती कोणतीही असो, त्याला फक्त ऑनलाईन इंटरनेट बँकिंग असणं महत्त्वाचं आहे. मग ती एस बी आय असो, I C I C I असो, एच डी एफ सी असो किंवा अदर कोणतीही नॅशनलाइज बँक असो, ती आपण झिरोधाला कनेक्ट करून त्याच्यावरती आपल्या बँकेतील पैसा झिरोधावरती घेऊ शकतो. झिरोधावरतून आपण हे स्टॉक्स एन एस सी आणि बी एस सीमधून कंपन्यांचे स्टॉक्स विकत घेऊ शकतो. दोन नंबरचा ॲप्लिकेशन आहे ते म्हणजे I C I C I direct. याला बेसिकली I direct असं म्हणतात. का जर तुम्ही जर तुमचं account I C I C आयच्या बँकेत असेल आणि तुम्हाला ते बेसिकली विचारतात की तुम्हाला डीमॅट अकाउंट काढायचं आहे का. डीमॅट अकाउंट म्हणजे बेसिकली हे I direct account हे बँक तुम्हाला काढून देतं, जेणेकरून तुम्ही हे I C I C आयचं अकाउंट तुम्ही I डायरेक्टला कनेक्ट करता. I direct म्हणजे I C I C आयचं demat account आणि त्यावरून तुम्ही I C I C I बँकेतून पैसा तुम्ही डायरेक्ट I डायरेक्टवरती घेऊ शकता आणि I डायरेक्टवरूनही तुम्ही एन एस सी आणि बी एस सीवरचे शेअर विकत घेऊ शकता. तीन नंबरचा अकाउंट आहे ते म्हणजे H D F C securities. जर तुम्ही एच डी एफ सीचं बँकेत जर तुमच्या अकाउंट असेल तर एच डी एफ सीवाले तुम्हाला विचारतील की तुम्हाला डीमॅट अकाउंट काढायचं आहे का. त्यावेळेस ते तुमच्या मोबाईलमध्येच H D F C securities नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून देतात, जेणेकरून तुम्ही तिथून तुमचा एच डी एफ सीमधील पैसा हा सिक्युरिटीजमध्ये टाकू शकता आणि तिथूनही तुम्ही एन एस सी आणि बी एस सीवरून स्टॉक्स विकत घेऊ शकता. आणि त्याच पद्धतीनं हे एंजल ब्रोकिंग, शेअर खान आणि अशी बरीचशी ॲप्लिकेशन्स आहेत जिथेही तुम्ही वेगवेगळ्या बँकेचे जे ऑनलाईन बँकिंग आहे तुमच्याकडं ते त्याला कनेक्ट करून तिकडला पैसा तुम्ही या डीमॅटच्या अकाउंटवरती घेऊ शकता आणि तुम्ही एन एस सी आणि बी एस सीवरती जे कंपनी लिस्टेड आहेत त्या कंपनीचे शेअर्स तुम्ही घरी खरेदी करू शकता. आपला तिसरा प्रश्न हा आहे की आपण आपलं ट्रेडिंग अकाउंट म्हणजे हे डीमॅट अकाउंट जे आपण बनवलं, झिरोधा असेल किंवा I C I direct असेल किंवा H D F C securities असेल किंवा एंजल ब्रोकिंग असेल किंवा शेअरखान असेल, यापैकी कोणतंही अकाउंट आपण एन एस सी आणि बी एस सीला हे गव्हर्नमेंटला कस बॅकएंडला कसं कनेक्ट होतं आणि तिथून आपण आपले शेअर्स कसे विकत घेऊ शकतो आणि आपण ते कसे विकू शकतो, खरेदी करू शकतो, हे आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहे.